मुकवलीमुरा धनगरवाडी येथे मागील अनेक वर्षांपासून नागरिकांना जाण्यायेण्यासाठी सुसज्ज रस्त्याची कोणतीही सोय नाही. या गंभीर समस्येसाठी येथील ग्रामस्थांनी वेळोवेळी प्रशासन व लोकप्रतिनिधींकडे सातत्याने पाठपुरावा केला. मात्र प्रत्येक निवडणुकीत आश्वासनांशिवाय येथील जनतेच्या पदरी काहीच पडले नाही, ही तीव्र भावना सध्या येथील ग्रामस्थांमध्ये व्यक्त होताना पाहायला मिळतीये. त्यामुळे सतत विकासाच्या गप्पा मारणाऱ्या नेत्यांनी प्रत्यक्षात एकदा तरी या परिसरात येऊन वस्तुस्थिती पाहावी, अशी मागणी ग्रामस्थांकडून केली जातीये. विशेषतः पावसाळ्यात या रस्त्याअभावी नागरिकांना जीव मुठीत धरून तारेवरची कसरत करत प्रवास करावा लागतो. त्यामुळे रुग्ण, विद्यार्थी, वृद्ध आणि महिलांना याचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. या अन्यायाला कंटाळून अखेर ग्रामस्थांनी एक कठोर निर्णय घेतला असून जोपर्यंत रस्त्याचे काम सुरू होत नाही तोपर्यंत ग्रामपंचायतीच्या येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा तसेच घरपट्टी, पाणीपट्टी यांसारखा वार्षिक महसूल न भरण्याचा निर्णय ग्रामस्थांनी एकमताने घेतला आहे. या आंदोलनात्मक निर्णयानंतर शासन दरबारी काय भूमिका घेतली जाते याकडे संपूर्ण परिसराचे लक्ष लागले असून ग्रामस्थांचा हा संयमी पण ठाम इशारा प्रशासनासाठी डोळे उघडणारा ठरेल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते.
मला बोर्ड काढायला सांगितलाय, मी काढायला आलोय.
हा. हा, ना आमचा मागण्या पूर्ण करू दे, आम्ही लगेच काढणार.
नाही, आम्ही काढून देत नाही. आमचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे, आम्ही काय काढून देत नाही.
आमच्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे. पाच वर्ष आम्ही मागण्याच करतोय.
आम्हाला रस्ता काढून द्या, आम्ही बोर्ड काढायला तयार.
हो, आणि आम्हाला लेखी द्या.
नाही नाही, तुम्हाला आतापर्यंत म्हणजे आता चार दिवस झाले आम्ही लावलेले बोर्ड ना, तर तुम्ही मग आतापर्यंत का आला नाही?
तुम्हाला
म्हणजे आजच का कसं काय आला तुम्ही?
पहिले इलेक्शन तेव्हा बी आम्हाला आश्वासन दिलं, आचारसंहिता चालू होत्या.
हो.
आता सांगताय तुम्ही आचारसंहिता, म्हणजे आचारसंहितेचं काय आम्हाला
मला काय माहित नाही, मला वरनं सांगितलंय बोर्ड काढायला, हटवलाय ग्रामपंचायत हद्दीतला.
नाही, आमच्या सर्व आमच्या
नाही नाही
वर्ण वर्ण
सर्व
आमच्याकडे सर्व
तुम्हाला कोणी सांगितलंय?
ग्रामस्थांचं म्हणणं आहे,
नाही
लिगली पुरावे आहेत किंवा आम्ही राजकीय कुठल्या ह्याच्यावरती हे करत नाहीये
आमच्या सर्व ग्रामस्थांचं म्हणणं आहे
तु नाही तुम्हाला सांगितलंय, तुम्हाला सांगितलं ते बरोबर आहे ना, पण आम्हाला इथं रस्ता तुम्ही करून द्यायचा आणि तेव्हा
किंवा राजकीय पक्षाचा सल्ला घेऊन कुठल्या हे काही करत नाहीये.
आणि बोर्ड काढ आम्हाला जोपर्यंत रस्त्याची कार्यवाही पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही बोर्ड काढणार नाही.
तुम्ही काढून न्यायचा, आमचं काहीच म्हणणं नाही त्याच्यात.
बोर्ड काढणार नाही, घरपट्टी पाणीपट्टी काही भरली जाणार नाही आणि मतदान हे केलं जाणार नाही.
आमचा सर्व सर्व ग्रामस्थांचा असा ठाम निर्णय आहे.
उद्या जाऊन परवानगी घेऊन या मग.
चालेल की तसं
नाही परवानगी आम्ही.
परवानगीला त्यांना येऊ देत आता आमच्याकडं.
परवानगीचा परवानगीचा घ्यायचा प्रश्नच नाही ना.
आमच्याकडे पाच वर्षाचे पुरावे आहेत.
परवानगी आमचे आम्ही दोन हजार एकवीस पासून परवानगी घेतोय त्यांची रस्त्यासाठी.
या म्हणून या म्हणून.
संपला विषय तिथंच.
त्यांनी एकदा तरी यावं.
हो, आम्ही परवानगी गेला ना, त्यांना इथं पाठवायचा इथं साहेबांना तुमच्या.
वर्ण आदेश असताना बी त्यांनी.
News Marathi, the voice of Maharashtra.